खारघरमध्ये लिटिल मॉलमधील त्रेचाळीस कामगारांना बी एम एक्स सिनेमा कंपनीने वाऱ्यावर सोडलंय. आदिवासी अधिकार संघर्ष समिती आक्रमक होऊन लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाचा दुसरा टप्पा पार करीत असताना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह कामगार आक्रमक होऊन मॉलच्या पुढे निदर्शन करण्यात आले. कामगार प्रतिनिधी संतोष चालके यांच्याशी संपर्क केला असता ते म्हणाले, आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत असून शासन व प्रशासनाने हस्तक्षेप करून आम्हाला न्याय द्यावा. याकरता समाजातील अनेक राजकीय सामाजिक चळवळींचा पाठिंबा, परंतु सरकारला जाग येईल तेव्हा खरे.
चौतीस दिवस आमचे कामगार आंदोलन करतायत, आमरण उपोषण करतायत. पंधरा कामगारांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. अत्यंत दयनीय अवस्था, त्या कामगारांच्या चुली बंद आहेत. त्यांना ज्या पद्धतीनं बारा तेरा वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे, यापूर्वीचे सुद्धा कॉन्ट्रॅक्टदार बदलले होते पण कामगार तेच होते. केवळ काहीतरी बहाणे करून कार्निवल, बालाजी आणि धरती कंस्ट्रक्शन यांचा हा कुटील डाव आहे. कामगारांच्या चुली बंद केलेल्या आहेत, त्यांना बाउन्सरचा धाक दाखवलेला आहे, त्यांना कामावर येण्यास मजाव केलेला आहे, त्यांचा नऊ महिन्याचा पगार अद्याप त्यांनी दिलेला नाही. असं असताना नोकरीसाठी यांना आपला स्वतःचा जीव गमवण्याची वेळ आणली, परंतु या ठिकाणचं प्रशासन अजिबात व्यवस्थापन आलं नाही आणि पोलीस प्रशासन किंवा अन्य प्रशासन जे ज्या संबंधित आहे ते कुठल्या प्रकारच्या प्रशासनाने या आंदोलनाकर्त्यांना, या कामगारांची दखल घेतलेली नाही. सन्माननीय सचिन साहेब अहिर यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये मुद्दा घेतला होता. सुषमाताई अंधारे यांनी सुद्धा आवाहन केलं होतं की या लोकांना ताबडतोब आपण या ठिकाणी कामावर करावं, कामावर घेण्यात यावं, परंतु कुठल्याही प्रकारची या भांडवलदारांची ही जी मक्तेदारी चालली आहे, ही दंडीलशाही आहे, सरंजामशाही चालू आहे, ही कुठेतरी थांबवण्यासाठी एक आमच्या तमाम या ठिकाणी आमचे हक्क परिषदचे नेते आलेले आहेत, आर पी आयचे नेते आहेत, अशा विविध संघटनेचे प्रमुख प्रतिनिधी आज या ठिकाणी पाठिंबा येऊन आज इशारा दिलेला आहे. या ठिकाणच्या धरती कंस्ट्रक्शन, बालाजी आणि कार्निवाल इशारा दिलेला आहे, त्याला सांगितलेलं आहे, बघ उद्या आज आम्ही इथं घुसलेलो आहोत, उद्या तुझ्या काचा आणि तुझा सगळा माल बंद करण्याची आमची तयारी आणि मी त्याचं शंभर टक्के समर्थन करतोय. इथं एकही काच ठेवली जाणार नाही, हा मॉल बंद पाडण्याची आमची तयारी आहे.
पस्तीस दिवसापासून या येथील त्रेचाळीस कामगार उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. परंतु हे हुकुमशहा जे बालाजी थिएटर आहेत यांनी या त्रेचाळीस कामगारांना काढून टाकलं.
कुठलीही पूर्वसूचना न देता गेल्या पस्तीस दिवसापासून बसलेत. या ठिकाणी सुषमाताई अंधारे आल्या, सचिन भाऊ आहिर आले, त्यांनी विधिमंडळात ठराव केला, तरी देखील हे प्रशासन डावलण्याचं काम करत आहे. आज आम्ही या ठिकाणी इशारा देण्यासाठी आलो, या ठिकाणी त्यांना सांगायला आलो आहे, जर तुम्ही या कामगारांना न्याय नाही दिला तर पुढच्या आंदोलनावेळी इशारा देणार नाही तर बालाजी थिएटरच्या आणि या मॉलच्या काचा फुटल्या जातील, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते फोडतील. हा इशारा देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
जो या कायद्याचं उल्लंघन करणार आहे त्याला घरी बसवलं पाहिजे आणि जो जो कामगार कायद्याला संरक्षण करणार आहे त्याला सत्तेत आणलं गेलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी त्या ज्या तीन कंपन्या आहेत त्यांनी त्या कामगारांची भयानक पद्धतीने बेमानी केलेली आहे. एखादा खाजगी कामगार असेल, जो एक सिंगल आहे, एखाद्या गाडीवर ड्रायव्हर आहे, आपल्याकडे उद्योजक आहेत आंतरराष्ट्रीय चव्हाण साहेब, की ज्यांच्या माध्यमातून मी आपल्या आंदोलनामध्ये आपल्याबरोबर येऊ शकलो. चव्हाण साहेब हे आंतरराष्ट्रीय उद्योजक आहेत, ते इकडे चालले होते आणि त्यांनी पाहिलं आणि त्यांनी मला फोन केला की म्हणजे तुम्ही अधिवेशनचं काम करताय, इथे असं अधिवेशनाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मित्रांनो, ही एक आपली ही विचारांची नाळ आहे, महापुरुषांच्या विचाराची नाळ आहे, बहुजन विचारधारेच्या विचाराची नाळ आहे, ही लोकशाहीची नाळ आहे. आणि म्हणून चव्हाण साहेबांनी मेसेज दिल्याबरोबर संतोषजी काल आम्हाला भेटायला आले आणि माझ्या लक्षात आलं की खरोखर यांच्यावरती अन्याय होतोय. मी इथे प्रतिनिधी असताना लोकांना अनेकांना प्रयत्न केला, आमचे मित्र असताना ऍडिशनल कलेक्टर संदेश शेट्टी मी बोललो तुम्हाला तिथे जायचं आहे, आणि ते तयारही झाले, परंतु त्यांच्या कौटुंबिक कारणास्तव ते येऊ शकले नाही, परंतु ते उद्या परवा येतील. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, एक मनापासून तुमचा एक बांधव असतो विनंती करतो की अमरण उपोषण आपण इथं सोडावं आणि अमरण उपोषणाच्या ऐवजी आपण या ठिकाणी ठिय्या आंदोलन घोषित करावं. या ठिकाणी बांधवांना आपल्याला दोन लढाई लढायच्या आहे, एक न्यायालयीन लढाई लढायची आहे आणि ही रस्त्यावरची लढाई आपल्याला कायम ठेवायची आहे. न्यायालयीन लढाईसाठी हे देशभरामध्ये कामगारांच्या बाजूने त्यांनी लढाई उभे केली न्यायालयीन, अशा निष्णात वकिलांच्या बरोबर कार संतोषजींची मी मिटिंग करून दिलेली आहे आणि त्यांनी देखील या लढ्यामध्ये आपल्याला न्याय मिळेल अशा भूमिकेत राहिलेले आहेत. मी तुमचं सगळं तो स्क्रिप्ट वाचली, ती वाचताना माझ्या लक्षात आलं की शंभर टक्के आम्ही न्यायामध्ये भागीदार आहोत आणि न्यायाला पात्र आहोत आणि ज्यांनी आपल्यावरती अन्याय केला आहे त्यांचा आपण काय ते ठरवून घेऊया, त्यांना न्यायालयाच्या दरवाजामध्ये बघूया. तुम्ही ज्या पद्धतीने आता आक्रमकपणा दाखवला तो बांधवांना हा आक्रमकपणा करण्याचा आता काळ राहिलेला नाही, कारण हे राज्य करते तुम्हाला आणि आम्हाला जेल आणण्यासाठी पोलिसांना पुढे करतात आणि खोटे गुन्हे दाखल करतात. ऑलरेडीच आम्ही बाधित झालेलो आहोत, अजून काही खोट्या गुन्ह्यामध्ये अडकायला नको आणि म्हणून अशा स्टंट पासून जरा लांब राहा. त्यांना भीती दाखवायची असेल ना, किती बाउन्सर आणले होते त्यांनी? अहो ते पंधरा बाउन्सर जे असेल का पावडर खाऊन ते बाउन्सर असतात. आमचा एक आदिवासी त्या रानामध्ये गेला आणि नाव घेऊन ते वाव घेऊ त्याला आडवा करतोय, तुझा बाउन्सर आमच्या पुढे काय करणार आहे? आणि म्हणून ज्या कोणी भांडवलदारांनी इथं माणसं निर्माण केले त्या भांडवलदाराला देखील इशारा करतो की तू तुझ्या पैशाच्या जोरावरती त्या काळ्या कपड्यातली माणसं आमच्या पुढे उभे करू नकोस आणि तुझ्या काळ्या मनाला काही साथ घेऊ नकोस. लोकशाहीच्या मार्गाने तुला देखील आम्ही याच मोर्चासमोर, या कामगारासमोर नतमस्तक केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी देऊन तुमच्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये जमीन हक्क परिषद शेवटच्या न्यायापर्यंत बरोबर असेल अशा प्रकारचं आश्वासन देऊन या ठिकाणी मी थांबतो. जय भारत, जय संविधान.
आसूड LIVE करता अनिल घारेसह रोहन सोनवणे, पुणे, मावळ.